ठाण्यातला राडा हा दिल्लीतील अहमद शाह अब्दालीच्या इशाऱ्यावर झाल्याची जळजळीत टीका संजय राऊतांनी केलेली आहे. तर राड्याबाबतची माहिती शिंदे फडणवीसांना होती असा आरोप सुद्धा राऊतांनी केलाय. राड्याचं समर्थन नाही मात्र ऍक्शनला रिॲक्शन पाहायला मिळाली अशी खोचक प्रतिक्रिया शिंदेंनी दिली होती. त्यावरूनच आता राऊतांनी शिंदेंवरती चांगलेच ताशेरे ओढलेत.
खरं म्हणजे याची सुरुवात राज ठाकरेंच्या दौऱ्यामध्ये मला वाटतं मराठवाड्यात केली, उबाठाच्या लोकांनी केली. आज त्यांनी सुरुवात केली राज ठाकरे साहेबांचा ताफा अडवणं, त्याच्यामध्ये काय काय दगडफेक करणं, सुपाऱ्या टाकणं, हे तर कुणालाही आवडलेलं नाही. आणि शेवटी ऍक्शनला रिॲक्शन असते, ऍक्शनला रिॲक्शन असते, ती आज पाहायला इथे लोकांना मिळालं.
हे फक्त महाराष्ट्राचा शत्रू अहमद शाह अब्दाली याच्या इशाऱ्यावरून, याच्या सुपारीवरून चाललेलं आहे. आणि हे देवेंद्र फडणवीस यांना माहिती आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्याला, मिंदे मुख्यमंत्र्याला माहिती आहे. रिॲक्शन काय, ॲक्शनला रिॲक्शन काय म्हणता रे? थांबा जरा 2 महिने, मग तुम्हाला ॲक्शन रिॲक्शन काय ते कळेल. ही सत्तेची मस्ती दाखवू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.